खंडेरायाच्या भक्तांसाठी मार्गशीर्ष महिना महत्वाचा बरं का कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतो खंडेरायाचा षडरात्र उत्सव आणि हा उत्सव चालतो चंपाषष्टीपर्यंत यंदा चंपाषष्ठी कधी आहे कधी सुरू होतीये कधी समाप्त होतीये चला बघूया यंदा चंपाषष्ठी आलेली आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी षष्ठी तिथीची सुरुवात तसं तर पंचवीस नोव्हेंबरला रात्री दहा वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे आणि ही षष्टी तिथी समाप्त होणार आहे सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री बारा वाजून एक मिनिटांनी म्हणजे जवळजवळ सत्तावीस नोव्हेंबर सुरू होत आहे पण चंपाषष्ठी मात्र सव्वीस नोव्हेंबरला असणार आहे बुधवारी असणार आहे मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते चंपाषष्टी पर्यंत सहा दिवस खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा केला जातो या निमित्ताने मल्लारी महात्म्याचं वाचन केलं जातं शिवशंकरांच्या सर्वात प्रभावी अशा महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा या काळात केला जातो पूर्वी मनी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन त्या दैत्यांशी मोठं युद्ध केलं आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनात मनी मल्ल दैत्याचा वध केला तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते मणी आणि मल्लदैत्यांचा वध केला म्हणून भगवान शिवशंकरांना मल्हारी मल्हारी मार्तंड खंडोबा खंडेराय अशी नावं देखील मिळाली खंडेरायाच्या षड्रात्र उत्सवामध्ये घटस्थापना केली जाते आणि नंदादीप सुद्धा प्रज्वलित केला जातो त्याचबरोबर या सहा दिवसांच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचं पठण केलं जातं नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी अनेक जण भोजन करतात यालाच एक भुक्त असं व्रत सुद्धा म्हणतात ज्यांचं ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी कुळधर्म कुळाचार असतात तळी भरली जाते आता तळी कशी भरावी तळी भरणं म्हणजे नक्की काय या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे त्यामध्ये तळी भरून दाखवली आहे तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल चंपाषष्टीच्या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो जेजुरीला खंडोबाच्या मंदिरात सुद्धा चंपाषष्टीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो देवाला हळद फळं भाजीपाला अर्पण केली जातात मोठी यात्राही भरते चंपाषष्टीच्या दिवशी मार्तंड भैरवाची आणि सूर्याची देखील पूजा केली जाते सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो आणि भगवान शिवशंकरांचं ध्यान केलं जातं शिवलिंगाची देखील पूजा केली जाते ज्यामध्ये दूध आणि गंगाजल भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं जातं देवाला वेगवेगळ्या वेग प्रकारची फुलं अर्पण करण्यात येतात या दिवशी जमिनीवर झोपण्याचं महत्त्व आहे असं मानलं जातं की या दिवशी केलेली पूजा आणि व्रत सर्व पापांचा नाश करते जीवनात असणाऱ्या सर्व समस्या चंपाषष्टीच्या व्रताने दूर होतात श्री खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते खंडोबाचे नवरात्र अर्थात षडरात्री उत्सव ज्याला म्हणतात ते मार्गशीर शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर शुद्ध छष्टी असं सहा दिवस असतं खंडोबाच्या उपासनेमध्ये काही गोष्टींना महत्व आहे जसं देवाला बेल आणि दवना वाहिला जातो देवाला झेंडूची प्रिय आहेत भंडारा खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्वाचा आहे भंडारा म्हणजेच हळदीची पूड खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा कणकेचा रोडगा वांग्याचं भरीत पातीचा कांदा लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतात देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो तळी भरणं म्हणजेच काय एका विड्याचं पान पैसा सुपारी भंडारा खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामन असं मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात नंतर दिवटी आणि बुदली घेऊन आरती करतात देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात खंडेरायाची पाच प्रतीक आहेत लिंग हे स्वयंभू अचल अगर घडी असते तांदळा ही चलशिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते काही ठिकाणी खंडोबाचे मुखवटेसुद्धा पाहायला मिळतात हे कापडी किंवा पितळी असतात मूर्ती उभ्या बैठ्या किंवा घोड्यावर धातूच्या किंवा दगडाच्याही मूर्ती आढळतात टाक बऱ्याच घरांमधून कुलदेवता कुलदेव म्हणून खंडोबाचे टाक पाहायला मिळतात घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर किंवा अगदी पितळेच्या पत्र्यावर सुद्धा या प्रतिमा बनवलेल्या असतात मग मंडळी तुमच्याकडे खंडोबाचा षडरात्र उत्सव कसा साजरा होतो कुठल्या गोष्टी तुमच्याकडे केल्या जातात कमेंट करून नक्की सांगा त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका